नमस्कार, मी सौ स्वप्नाली प्रदीप कतकर, अध्यापिका, PM Shri Vidya Mandir, Kanerewadi, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. नमस्कार शिक्षक मित्र हो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयातील अध्ययन स्तर क्रमांक 7, 10 ते 20 पर्यंतच्या संख्यानामे क्रमाने म्हणतो हा अध्ययन स्तर प्राप्त व्हावा यासाठी कोणकोणते नाविन्यपूर्ण उपक्रम, कृती, खेळ घेता येतील हे आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना या आधीचा स्तर म्हणजे 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची ओळख, वाचन आणि लेखन माहिती आहेच, म्हणजेच यापूर्वीचा स्तर त्यांना प्राप्त आहे. आता आपण 10 ते 20 संख्यानामे क्रमाने म्हणता येण्यासाठीचे उपक्रम, खेळ घेणार आहोत. आपला पहिला उपक्रम आहे संख्यांचे गाणे, हिप हिप हुर्रे. ही कृती कशी घ्यायची हे आपण विद्यार्थ्यांचे कृतीयुक्त फोटो पाहत पाहणार आहोत. पहा, 10 10 हात वर करा, 11 11 जागेवर उड्या मारा, 12 12 गोल फिरा, 13 13 पक्ष्यांसारखे उडा, 14 14 माशांसारखे पोहा, 15 15 फुलपाखरासारखे उडा, 16 16 वाऱ्यासारखे डुला, 17 17 उड्या मारा, 18 18 चुटक्या वाजवा, 19 19 टाळ्या वाजवा, 20 20 हुर्रे म्हणा. विद्यार्थ्यांना या कृती कृतीयुक्त घेतल्या तर विद्यार्थ्यांच्या मध्ये संख्यांचा क्रम लक्षात येईल. शिक्षकांनी हे गाणे चालीत तालबद्ध पद्धतीने घ्यावे. त्यानंतर विद्यार्थ्यांना गाणे लक्षपूर्वक ऐकून कृती करण्याची सूचना आधीच द्यावी. या क्रमाने गेल्यास विद्यार्थ्यांना 10 ते 20 संख्यानामे क्रमाने म्हणण्याचा सराव होईल. त्यानंतर शिक्षकांनी 10 ते 20 पर्यंतची संख्या कार्डे ठेवून संख्यांचे क्रमाने वाचन घ्यावे, जसे की 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. संख्यांच्या क्रमाचे असे वारंवार केल्यास विद्यार्थ्यांना याचा सराव होईल आणि विद्यार्थ्यांना संख्यानामे क्रमाने लक्षात राहतील. चला आता आपण आपला पुढचा उपक्रम पाहूया, तो म्हणजे शोधा शोधा काय हरवले. ही कृती घेत असताना शिक्षकांनी आधीच विद्यार्थ्यांना संख्यांचा क्रम लक्षपूर्वक ऐकण्याची सूचना द्यावी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना हा संख्यांचा क्रम म्हणून दाखवावा, जसे 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20. विद्यार्थ्यांनी संख्यांचा क्रम लक्षपूर्वक ऐकल्यामुळे विद्यार्थी येथे योग्य उत्तर सांगतील. संख्या हरवलेली 14 आहे. त्याचबरोबर पुढील नमुना प्रश्न पहा.
13च्या आधीची संख्या कोणती? येथे विद्यार्थी संख्या क्रमाने स्वतः म्हणून पाहतील आणि 13च्या आधी येणारी संख्या 12 असे उत्तर सांगतील. शिक्षक मित्र हो, या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संख्यांचा क्रम स्वतः म्हणून पाहण्याचा सराव होईल. त्याचबरोबर संख्या क्रमाने लक्षपूर्वक ऐकण्याची सवय लागेल आणि 10 ते 20 संख्यानामे क्रमाने म्हणतो हा जो स्तर आहे तो विद्यार्थ्यांना निश्चितच प्राप्त होईल. शिक्षक मित्र हो, आपली तिसरी कृती आहे संख्यांचे तोरण. विद्यार्थ्यांची कलाकृती तयार करण्याची आवड जोपासत आपण गणित विषयाकडे त्यांना वळवू शकतो. त्यासाठीची ही कृती पहा. ही कृती आपल्याला वैयक्तिक, जोडी किंवा गटामध्ये घेता येईल. शिक्षकांनी ही कृती गटात किंवा जोडीमध्ये घेत असताना कागदी फुले तयार करावीत. या कागदी फुलांवर 10 ते 20 पर्यंतची संख्यानामे लिहावीत आणि ही कागदी फुले विद्यार्थ्यांना जोडीमध्ये रँडमली वाटावीत. त्यानंतर विद्यार्थ्यांना ही कागदी फुले क्रमाने लावून कागदी पट्टीवर याप्रमाणे चिकटवून त्यापासून फुलांचे तोरण बनवायचे आहे हे स्पष्ट करावे. विद्यार्थी त्याप्रमाणे कागदी फुले घेतील आणि एकमेकाशी चर्चा करून ते कागदी फुले क्रमाने लावतील आणि त्यानंतर पट्टीवर चिकटवून त्यापासून फुलांचे असे सुंदर तोरण बनवतील. त्यानंतर शिक्षकांनी या फुलांचे तोरणांचे सुलट क्रमाने वाचन घ्यावे, म्हणजे 10 ते 20 या सुलट क्रमाने वाचन घ्यावे आणि त्यानंतर पुन्हा उलट क्रमाने वाचन घ्यावे. यामुळे विद्यार्थ्यांना संख्यांचा क्रम निश्चितच लक्षात राहणार आहे. शिक्षक मित्र हो, या सर्व उपक्रमामुळेच विद्यार्थ्यांना 10 ते 20 पर्यंतच्या संख्यानामे म्हणतो हा अध्ययन स्तर निश्चितच प्राप्त होईल. चला तर मग पुन्हा भेटूया, विद्यार्थी निपुण करूया. धन्यवाद.